जय भवानी, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, santosh deshmukh अमर रहे. अरे न्याय द्या, न्याय द्या, संतोष देशमुखला न्याय द्या. अरे न्याय द्या, न्याय द्या, संतोष देशमुखला न्याय द्या. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खाली मुंडकावर पाय, हरामखोराचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय, हरामखोराचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय, हरामखोराचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. धनंजय मुंडेचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. करायचं काय? खाली मुंडकावर पाय. करायचं काय? खाली मुंडकावर पाय. अरे वाल्याचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. अरे धन्याचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. वाल्याचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. संदीप भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
व्हिडिओ काळजीपूर्वक बघितलात का मित्रांनो? हा धाराशिव मधला व्हिडिओ आहे. मनोज जरांगे, संदीप क्षीरसागर, सुरेश अण्णा धस आणि बजरंग बाप्पा सोनवणे या चौघांचे फोटो एकत्रितपणे एका बॅनरवर आहेत आणि या चौघांच्याही फोटोंना दुग्धाभिषेक केला जातोय. आता अनेकांना असं वाटेल की किती छान ना, आपण जर नेते बनलो तर आपला सुद्धा असाच दुग्धाभिषेक होईल. थोडं थांबा, पुढचा व्हिडिओ बघा, मग या प्रकरणावर सविस्तर बोलूया.
मारायला तिकडे.
हा परळीतला व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मनोज जरांगे यांच्या फोटोला तोडवलं जात आहे, चपला मारल्या जात आहेत, शिव्या दिल्या जात आहेत, उद्धार केला जातोय. मनोज जरांगे, सुरेश अण्णा धस, संदीप क्षीरसागर, बजरंग बाप्पा सोनवणे, वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांच्यावर सातत्याने टीका करत आलेली आहेत. या चौघांनीही सातत्याने dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. तर दुसरीकडे वाल्मिक कराडचे समर्थक आणि dhananjay munde यांचे समर्थक यांनी या चौघांचा निषेध नोंदवत यांच्या फोटोला चपलेनं तोडवलंय आणि आपला आक्रोश व्यक्त केलेला आहे. एकीकडे संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी अनेक जण रस्त्यावर उतरलेले आहेत, तर दुसरीकडे वाल्मिक कराड निर्दोष आहेत, त्यांना विनाकारण अडकवण्यात येत आहे असं म्हणत त्यांचे समर्थक सुद्धा रस्त्यावर उतरलेले आहेत. एकंदर काय परिस्थिती गंभीर आहे आणि ही भीषण आहे. या विषयावर आज थोडंसं गांभीर्याने बोलूया. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर चला प्रभू श्री रामांचं नाव घेऊया. प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची छोटीशी क्लिप बघूया.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या संपूर्ण भजनाची व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन स्वतः ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन शिकवा. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये हे मूळ पवित्र राम भजन भरपूर शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळावा, संतोष भैया देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा. या विषयावर बोलण्या अगोदर एक घटना तुम्हाला सांगावीशी वाटते. नुकताच संतोष भैया देशमुख यांच्या धाकट्या मुलाचा वाढदिवस होता. गेल्या वर्षी संतोष भैयांनी आपल्या या लाडक्या लेकाचा वाढदिवस धूमधडाक्यामध्ये साजरा केला. या वर्षीच्या वाढदिवसासाठी सुद्धा हे लेकरू आस लावून बसलेलं होतं. याच्या पप्पांनी याला काहीतरी छानसं गिफ्ट देणार असं सांगितलेलं होतं. लेकरानं विचारलं, बाबा काय देणार आहात वाढदिवसाला? बाबा बोलले, म्हणजे संतोष भैया बोलले होते, सरप्राईज देणार आहे बेटा तुला. कदाचित हे सरप्राईज काय होतं हे ऐकून तुमच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येईल मित्रांनो, कारण आमच्याही आलं. संतोष भैया देशमुख यांच्या मुलाच्या या वाढदिवसाच्या दिवशी संतोष भैया देशमुख यांची मुलगी वैभवी, तिचा धाकटा भाऊ आपल्या वडिलांना न्याय मिळावा म्हणून मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले. हे ते सरप्राईज निघालं. माफ करा मित्रांनो, विषय मांडताना थोडंसं गहिवरून येतंय. अंगावर काटा आणणारी ही घटना आहे. संतोष भैया देशमुखांची ही लेकरं मुख्यमंत्र्यांना जेव्हा भेटायला निघाली होती तेव्हा पत्रकारांनी त्यांना काही प्रश्न विचारले, त्याची उत्तरं वैभवीने दिली. तिचा भाऊ मान खाली घालून तिथे उभा होता आणि जेव्हा तिने हा प्रसंग सांगितला की भावाच्या या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे न्याय मागायला चाललोय आमच्या बाबांसाठी, तेव्हा त्या पत्रकाराला सुद्धा स्वतःचे अश्रू लपवता आले नाही. इथे बोलत असताना आम्हाला सुद्धा गहिवरून आलेलं आहे. जड अंतःकरणानं हा व्हिडिओ बनवतोय. अशी वेळ कोणावरही येऊ नये हो. काय गुन्हा आहे त्या लेकरांचा? असं काय घडलं ह्या पोरांच्या हातून की यांच्यावर असा दुःखाचा डोंगर कोसळला? त्या व्हिडिओमध्ये वैभवी एक वाक्य बोलली, तुम्हाला मारायचं होतं ना बाबांना तर मारायचं असतं, पण जिवंत ठेवायचं असतो. किमान आज भावासोबत आम्ही वाढदिवस तरी साजरा केला असता. तिचे ते शब्द आठवले ना की लगेच पाणी येतं डोळ्यामध्ये, काय बोलावं सुचत नाही. म्हणून पुन्हा एकदा माफी मागतो. हा व्हिडिओ खरंच खूप जड अंतकरणानं बनवतोय, शब्द सुचत नाहीयेत, तरी देखील विषय तर मांडावाच लागणार. खरं आहे वैभवीचं, तुमच्या मनामध्ये राग होता, तुम्हाला संतोष देशमुख यांना धडा शिकवायचा होता, ठीक आहे ना, मारझोड करून त्यांना सोडून द्यायचं असतं यार. इतकं घाण पद्धतीनं 3 तास टॉर्चर करून का मारायचं? रस्त्यावर फेकून दिलं जंगलामध्ये साईडला. दुसऱ्या दिवशी हे आरोपी हॉटेलमध्ये मस्त मजा करत होते, खात पीत होते, एन्जॉय करत होते. dhananjay deshmukh आणि त्याचं कुटुंब पोलीस स्टेशनमध्ये अस्वस्थ बसलेलं होतं. त्यांना कल्पना होती की त्यांच्या भावासोबत काहीतरी वाईट घडतंय, पण इतकं वाईट घडतंय याची त्यांना खरंच कल्पना नव्हती. santosh deshmukh यांना न्याय मिळालाच पाहिजे, त्या गरीब लेकरांना न्याय मिळालाच पाहिजे, देशमुख कुटुंबियांना न्याय मिळायलाच पाहिजे. आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा होणं अत्यंत गरजेचं आहे.
8 पैकी 7 आरोपी पकडले गेलेले आहेत. कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी अजूनही फरार आहे. तो नाशिकमध्ये कुठेतरी लपलेला आहे अशा बातम्या कानावर आल्या. त्या कितपत खऱ्या आहेत आणि कितपत विश्वासार्ह आहेत हा मोठा प्रश्न आहे. पण कृष्णा आंधळे सुद्धा पकडला जाणारच, कारण बाकीचे आरोपी जसे पकडले गेले तसा कृष्णा पकडला जाणार. या आरोपींकडचे पैसे संपले आणि ही सगळी उंदरं कसली, ही नराधम मंडळी बिळातून बाहेर पडली आणि पकडली गेली. तसाच तो 8वा नराधम सुद्धा पकडला जाईल. आता मूळ मुद्दा असा आहे की या 8ही जणांना, या 8ही नराधम आरोपींना वाल्मिक कराड यांचं अभय आहे. ही सगळी मंडळी वाल्मिक कराड यांची आहे. संतोष भैया देशमुख यांचं अपहरण करण्या अगोदर साधारण 3:30 वाजता 20 मिनिट विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले हे नराधम आरोपी वाल्मिक कराड सोबत फोनवर बोलत होते. 4 वाजता संतोष भैयांचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतरही त्यांना मारहाण करत असताना विष्णू चाटे, सुदर्शन घुले वाल्मिक कराड यांच्याशी फोनवर संवाद साधत होते, असा कबुली जबाब SITच्या पथकाने आणि पोलिसांनी न्यायालयामध्ये सादर केलेला आहे. यावरून वाल्मिक कराडचं या खुनाच्या घटनेशी, ह्या निर्घृण खुनाच्या घटनेशी संबंध आहेत हे सिद्ध होत आहे. असं असताना सुद्धा परळीमध्ये वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळावा अशी मागणी करणाऱ्यांच्या फोटोला तुडवलं चाललंय, चपला मारल्या चालल्या आहेत, शिव्या देणं सुरू आहे, गुन्हेगारांसाठी उपोषणं सुरू आहेत. हा नवीन पायंडा महाराष्ट्रामध्ये पडत चाललाय. ही भीषण गोष्ट आहे, हे दुर्दैवी आहे. वाल्मिक कराडच्या आडून आता dhananjay munde यांना सुद्धा टार्गेट करण्यात येत आहे. dhananjay munde हेच मोठे aaka आहेत आणि त्यांच्याच इशाऱ्यावर हे सगळं काही झालं किंवा त्यांच्याच इशाऱ्यावर बीडमध्ये आजपर्यंत गुन्हेगारी फोफावली असा त्यांच्यावर आरोप होतोय. मात्र यात कितपत सत्य आहे? dhananjay munde यांचा प्रत्यक्षदर्शी सहभाग या घटनेमध्ये कुठून दिसून येतोय का? तर नाही. वाल्मिक कराड यांची कसून चौकशी झालेली आहे, त्या चौकशीमध्ये सुद्धा dhananjay munde हे नाव कुठेच आलेलं नाहीये. जे 7 आरोपी पकडले गेलेले आहेत त्या 7 आरोपींच्या चौकशीमध्ये देखील dhananjay munde यांचं नाव कुठेच नाहीये. मग dhananjay munde यांना टार्गेट करण्याचं कारण काय? यामध्ये नक्कीच राजकारण चालू आहे. याच राजकारणामुळे dhananjay munde यांचं पालकमंत्रीपद गेलेलं आहे आणि आता अशा पण बातम्या पसरवल्या जात आहेत की dhananjay munde आमदारकीचा सुद्धा राजीनामा देणार आहेत. अजितदादा पवार आणि त्यांच्या गटातल्या अनेक नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे, जोपर्यंत dhananjay munde यांच्या विरोधामध्ये दोषारोपपत्र सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांनी आमदारकीचा राजीनामा देणं यात काही तथ्यच नाहीये. जेव्हा पोलिसांनी कोर्टासमोर हे सांगितलं की संतोष अण्णा देशमुख यांचं अपहरण होण्या अगोदर सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे वाल्मिक कराड यांच्याशी 20 मिनिटं फोनवर बोलत होते, तेव्हा कोर्टाने यांना प्रतिप्रश्न केला की हे जे संभाषण झालेलं आहे फोनवर वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले, विष्णू चाटे यांच्यासोबत, हे संतोष अण्णा देशमुख यांच्याबद्दलच झालेलं आहे हे तुम्ही ठामपणे कसं काय सांगू शकता? यासाठी तुम्हाला सीडीआर काढावे लागणार आहेत. सीडीआर काढण्यासाठी कोर्टाकडून यांनी जास्तीची परवानगी घेतलेली आहे, कोर्टाने परमिशन सुद्धा दिलेली आहे, पुढची प्रोसेस सुरू झालेली आहे. वाल्मिक कराड यांच्या 2 कोटी खंडणी प्रकरणावरून त्यांच्यावर अगोदरच गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र आता त्यांची अनेक जुनी कांड बाहेर पडत आहेत. त्यांची संपत्ती किती आहे, कुठे कुठे आहे, कशी कशी आहे, कोणाकोणाच्या नावावर किती किती संपत्ती त्यांनी कुठे कुठे ठेवलेली आहे, या सगळ्या गोष्टी बाहेर यायला लागलेल्या आहेत. एकूणच काय, संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा यापासून लक्ष भरकटून आता हे प्रकरण शुद्ध राजकारणावर आलेलं आहे, जे की अत्यंत भीषण आहे. महाराष्ट्रासाठी ही गोष्ट अजिबात चांगली नाही आहे. यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होत चाललेली आहे. वाल्मिक कराड दोषी आहे की नाही हे कोर्ट ठरवणारच आहे. सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि त्याच्यासोबतचे बाकीचे 6 जण हे आरोपी आहेतच, ते दोषी आहेतच, गुन्हेगार आहेतच, तसे पुरावे देखील सादर करण्यात आलेले आहेत. मात्र या अगोदर सुद्धा आम्ही एक गोष्ट प्रकर्षाने सांगितलेली आहे की प्रत्येक समाजामध्ये चांगल्या वृत्ती आहेत, वाईट वृत्ती आहेत, चांगल्या प्रवृत्ती आहेत, वाईट प्रवृत्ती आहेत. त्यामुळे काही जणांमुळे त्या पूर्ण समाजालाच बदनाम करणं किंवा टार्गेट करणं हे योग्य नाही. मग तो कुठलाही समाज असो. काही माथे फिरू आणि नराधमांमुळे तो अख्खा समाज तसाच आहे असं आपण म्हणू शकत नाही आणि तो समाज खरंच तसा नसतो. प्रत्येक समाजामध्ये चांगली माणसं आहेत, वाईट माणसं पण आहेत. त्यामुळे गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांकडे बघून हा समाजच असा आहे असं म्हणणं सुद्धा हा एक अपराधच आहे. मित्रांनो, या मताशी जर सहमत असाल किंवा असहमत असाल तरी तुमचं जे काही मत आहे ते कमेंटमध्ये मांडायला अजिबात मागे पुढे बघू नका. संतोष अण्णा देशमुख यांना आणि त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. त्यांच्या लेकरांच्या भविष्याचं आणि करिअरचं उत्तरदायित्व आता सरकारनं घेतलंच पाहिजे. सरकार घेईलही. devendra fadanvis, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्याकडून त्या अपेक्षा आहेत आणि या अपेक्षा पूर्ण होतील यात तीळमात्र शंका नाही. पण संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा आणि देशमुख कुटुंबाला देखील न्याय मिळावा यासाठी मागणी करत असताना काही जण जे घाणेरडं राजकारण करत आहेत ते बंद व्हायला पाहिजे. त्याचप्रमाणे गुन्हेगारांना पाठीशी घालत असताना जे घाणेरडं राजकारण सुरू आहे ते सुद्धा बंद व्हायला पाहिजे. मित्रांनो, या मतावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या आत्म्याला सद्गती मिळो हीच आमची मनापासून प्रार्थना. प्रभू श्री रामांची कृपा देशमुख कुटुंबावर नित्य राहो ही त्या प्रभू श्री रामाच्या चरणी मनापासून प्रार्थना. प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन ऐकवा. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये देखील हेच मूळ पवित्र राम भजन शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या आणि रोजगाराच्या नव्या योजना आणि उपक्रम धडाडीने राबवता येतील. तेव्हा 89 रुपयांपासून सुरू होणारी महाप्रपंचची मेंबरशिप जॉईन बटनला क्लिक करून नक्की घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.